सरकारी अधिकारी कर्मचारी जनतेचे सेवक असून त्यांनी या जनसेवेसाठी चोवीस तास नाही पण निदान कार्यालयीन वेळेत तरी कार्यालयात उपस्थित राहणे अपेक्षित आहे. मात्र दिंडोरी पंचायत समितीच्या सरकारी बाबूंनी या अपेक्षेला छेद दिला आहे. जनतेचे गाऱ्हाणे मांडण्यासाठी गेलेल्या एका राजकीय नेत्याला या ठिकाणी गटविकास अधिकारी तर सोडा, साधा शिपाईसुद्धा कार्यालयात आढळून न आल्याने त्यांच्यावर संतापाची संताप व्यक्त करण्याची वेळ आली आहे. शेवटी अधिकार अधिकाऱ्याच्या रिकाम्या खुर्चीला निवेदन चिकटवून या नेत्याने संतापाला वाट मोकळी करून दिली. दस्तूरखुद्द मंत्री नरहरी झिरवाळ यांच्याच होम ग्राउंडवर ही परिस्थिती पाहायला मिळाल्याने प्रशासनावर त्यांचा वचक आहे की नाही असा सवाल उपस्थित केला जातो आहे. हे एक दिंडोरीच नाही तर जिल्ह्यातील सगळ्याच पंचायत समित्यांमध्ये चार वर्षांपासून प्रशासकीय राजवट सुरू आहे. जाब विचारायला लोकप्रतिनिधी नसल्याने अधिकारी कर्मचारी कमालीचे निरढावले आहेत. अत्यंत बेजबाबदारीपणाने कारभार हाकला जातो आहे. त्याचे प्रत्यंतर बुधवारी दिंडोरी पंचायत समितीत आले. जनतेचे गाऱ्हाणे मांडण्यासाठी माकपचे तालुका अध्यक्ष रमेश चौधरी पंचायत समितीत गेले होते. वेळ पाचची असली तरी कार्यालयात कमालीचा शुकशुकाट होता, कारण कार्यालय प्रमुख असलेल्या गटविकास अधिकाऱ्याची खुर्ची रिकामी होती. हाताखाली काम करणारे सहाय्यक गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, त्यांचे सवंगडी कार्यालयात दिसून आले नाहीत. साहेब कुठे गेलेत म्हणून ज्याला विचारावं तो शिपाई देखील कुठं आढळून आला नाही. म्हणजे साऱ्यांनीच एकत्रपणे कार्यालयीन कार्यालयीन वेळ संपण्याआधीच बिनधास्तपणे घरचा रस्ता धरला होता. यावर संतापलेल्या चौधरी यांनी रिकाम्या खुर्चीला निवेदन चिकटवून या बेफिकिरी विरोधात आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. मंत्र्यांच्याच तालुक्यात सरकारी बाबू अशा पद्धतीने उन्माद करत असल्याने लोकप्रतिनिधींची प्रशासनावरील पकड ढिली झाल्याचं अधोरेखित होत आहे. तसेच मुख्यालयी राहण्यासंदर्भातील सरकारचा आदेशही कर्मचाऱ्यांनी पद्धतशीरपणे गेराच्या टोपलीत टाकून दिल्याचं लपून राहिलेलं नाही.
आज दिंडोरी पंचायत समिती या ठिकाणी भेट दिल्यानंतर या ठिकाणी विस्तारात आपले बी डी ओ साहेब तर नाहीच, साहेब बी डी ओ साहेबसुद्धा नाही, विस्तार अधिकारीसुद्धा या ठिकाणी नाही. मग जर दुपारी साहेब आणि सर्व कर्मचारी जर या ठिकाणी येऊन गायब होणार असतील तर या तालुक्यामध्ये पंचायत समितीचे जे काही कामकाज करणारे अधिकारी आहेत यांच्यावर कोणाचाच दबाव नाही. तीन वाजता सर्व अधिकारी या ठिकाणून फरार झालेत, कारण इथल्या जनतेचा त्यांना काही येऊन पडलेलं नाही. यांना फक्त त्यांची खुर्ची खुर्चीशिवाय व्यतिरिक्त कोणीच नाही. या ठिकाणी आपण बघतोय, या ठिकाणी अक्षरशः शिपाईसुद्धा या ऑफिसमध्ये नाही, कारण शिपायाचं जे टायमिंग आहे हे सुद्धा या ठिकाणी कोणीच नाही. अशी परिस्थिती या दिंडोरी पंचायत समितीची आहे. कारण वेळोवेळी खेड्यापाड्यातून आदिवासी तालुका आहे आणि आदिवासी तालुक्याच्या परिस्थितीत जर बघितलं, आदिवासी तालुक्यातील जे लोक आहेत हे खेड्यापाड्यातून लांबून येतात आणि अक्षरशः जर तीन वाजता दुपारी जर इथले अधिकारी जर काय जर राहत असतील तर या तालुक्याचा विकास, या तालुक्याचं कामकाज हे कसं चालेल असं
रिकाम्या खुर्च्या.
अशी परिस्थिती आहे. आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे विस्तार अधिकाऱ्यांच्या खुर्च्या आहेत, या सुद्धा रिकाम्या आहेत. फक्त त्याच्यावरती मला वाटतं खुर्ची आणि उशीच पडलेली आहे. त्यानंतर आपण बघतोय या ठिकाणी विस्तार अधिकारी बसतात, या ठिकाणी सुद्धा कोणीच नाही, फक्त रिकाम्या खुर्च्या आहेत आणि खुर्च्यांवर सुद्धा बसायला कोणी नाही. अशी परिस्थिती जर असेल तर मला वाटतं दिंडोरी तालुक्याचा जो विकास आहे आणि जनतेचे जे काम आहेत हे होणारच नाही. म्हणून मला श मला शासनाला विनंती करायची आहे का बाबा असे बेजबाबदार जर अधिकारी असतील तर हे आमच्या तालुक्यात नको, हीच जनतेकडून कळकळीची विनंती करतोय. आणि अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावा हीच आमच्या किसान सभेच्या वतीने मी विनंती करतोय. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे उद्याच याचा पाठपुरावा करतोय. इन्कलाब जिंदाबाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोरपणी.